आग्रा येथील राष्ट्रीय महामार्गावर काही वाहनांचा मोठा अपघात झाला. धुक्यामुळे कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या लॉरीचाही या अपघावा अपघातात समावेश होता. अपघातानंतर जे घडले ते दृश्य अविश्वसनीय होते. अप अपघातस्थळी स्थानिक लोकांनी गाडीतील कोंबड्या पोत्यात भरून नेल्या. कोंबड्या चोरण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी झाली होती. हा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला होता. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला दिसून येत आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहने हटवून रस्ता मोकळा केला. बुधवारी पहाटे आग्रा फिरोजाबाद राष्ट्रीय महामार्गावर मोठा अपघात झाला. ही घटना दाट धुक्याच्या दरम्यान घडली. झरना नाला उड्डाणपुलाजवळ झालेल्या या अपघातामध्ये जवळपास सोळा वाहनांचा समावेश होता. दाट धुक्यामुळे समोरचे काहीच दिसत नसल्यामुळे हा अपघात घडला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. अपघाताची बातमी पसरताच रस्त्यावर पसरलेल्या कोंबड्या लुटण्याची लोकांचा गोंधळ सुरू झाला. महामार्गावरून जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाने संधी मिळताच गाडीत ठेवलेल्या पिंजऱ्यातून कोंबडी बाहेर काढली आणि पोत्यात भरल्या. सुमारे सोळा वाहनांची धडक झाली. धुक्यात शहादारा जकात नाक्यावर कोंबड्यांनी भरलेल्या वाहनाने सोळा वाहनांना धडक दिली. त्यात सुमारे दीड लाख रुपये किमतीच्या कोंबड्या भरल्या होत्या. अपघातानंतर काही तासातच आसपास राहणारे ग्रामस्थ आणि काही ये जा करणाऱ्यांनीही कोंबड्यांना वाहनाच्या पिंजऱ्यातून बाहेर काढले. काही वेळातच वाहनातील पिंजऱ्यात ठेवलेली कोंबडी लुटण्याचा प्रकार सुरू झाला. कोंबड्या लुटण्याचा हा प्रकार सुमारे अर्धा तास सुरू होता. पोलीस घटनास्थळी पोहोचल्याचे पाहून लोकांनी तिथून पळ काढला. तोपर्यंत लोकांनी डझनभर कोंबड्या लुटून नेल्या होत्या.